जर तुम्हाला रात्री घुबडाचा आवाज ऐकू आला तर तुम्हाला हे तीन संकेत मिळतात. घरात चिमणी, मोर, घुबड यांचे आगमन. मित्रांनो, प्राचीन काळी ऋषीमुनींचा असा विश्वास होता की निसर्ग आपल्याला अनेक लहान मोठे संकेत देतो. हे संकेत तुमच्या भविष्याशी देखील संबंधित असू शकतात. ते तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व चांगल्या वाईट घटनांची माहिती देतात. जर आपण ते संकेत समजून घेतले तर ते आपल्यासाठी खूप चांगले आहे, परंतु कधीकधी आपण हे संकेत समजून घेऊ शकत नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष करतो, ज्यामुळे आपल्याला त्याचे शुभ परिणाम मिळत नाहीत. आज आपण जाणून घेऊ की शास्त्रांमध्ये सांगितलेल्या काही खास पक्ष्यांकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात आणि त्या चिन्हांचा अर्थ काय आहे. चला जाणून घेऊया घरात येणाऱ्या विविध पक्ष्यांना कोणते संकेत मिळतात. यासोबतच आपण एका खास पक्षाबद्दल बोलूया ज्याचे घरात येणे खूप शुभ मानले जाते. तो पक्षी देवी लक्ष्मीचा अवतार आहे. जर हा पक्षी तुमच्या घरी आला आणि हे तीन संकेत दिले तर समजून घ्या की तुमचे दुःख संपणार आहे, तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे, तुमच्या आयुष्यातील सर्व पैशाशी संबंधित समस्या संपतील. तर चला जाणून घेऊया घरात येणाऱ्या पक्ष्यांना कोणते संकेत मिळतात. पहिला पक्षी म्हणजे मोर. मोर हा एक अतिशय शुभ आणि पवित्र पक्षी मानला जातो. तो आई सरस्वती आणि भगवान कार्तिकेय यांचेही प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्ण देखील आपल्या मुकुटात मोरपंख धारण करतात, ज्यामुळे हा पक्षी सर्वजण पूजनीय मानतात. जर तुमच्या घरी मोर येऊन बसला तर तो शुभ संकेत मानला पाहिजे. घरात मोराचे आगमन घराचा विकास करते, त्यामुळे घरातील शत्रूंचा नाश होतो आणि घरात राहणाऱ्या सदस्यांमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. यासोबतच मोर पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी घरी बसला असाल, जर तुम्ही बाहेर जात असाल आणि तुम्हाला मोर दिसला तर त्याला त्याच्या कामात यश मिळण्याची शक्यता असते. परंतु लक्षात ठेवा की मोर मारणे हे मोठे पाप मानले जाते. दुसरा पक्षी म्हणजे चिमणी. मित्रांनो, जर तुमच्या घरात चिमणी आली असेल आणि घरटे बनवू लागली असेल तर ते शुभ चिन्ह मानले पाहिजे. असे मानले जाते की ज्या घरात चिमणी घरटे बनवते त्या घरात धन आले आहे. जर चिमणी तुमच्या अंगावर किंवा विशेषतः तुमच्या डोक्यावर टोचते तर ते अजिबात अशुभ नाही.
हे काही शुभ बातमीचे लक्षण आहे. तुम्हाला लवकरच काही शुभ बातमी मिळणार आहे. जर घरात चिमणी असेल तर, जर तो किलबिलाट करत असेल तर हे देखील एक खूप चांगले लक्षण आहे. मित्रांनो, चिमणी हा खूप भित्रा पक्षी आहे. तो सहजासहजी कोणाच्याही जवळ जात नाही, परंतु जर तो पक्षी तुमच्या जवळ किंवा तुमच्या घरात कोणत्याही भीतीशिवाय येऊ लागला तर समजून घ्या की तुमच्या घरात एक अतिशय शुभ आणि सकारात्मक ऊर्जा वाहत आहे. अशा घरात राहणे खूप शुभ आहे. तिसरा पक्षी घुबड आहे. मित्रांनो, ह्या अनेक गोष्टी ज्ञात आहेत. आजही अशा काही गोष्टी आणि श्रद्धा आहेत ज्यामुळे ते शुभ आणि अशुभमध्ये गोंधळलेले राहते. बरेच लोक घुबडाला खूप शुभ मानतात, तर काही लोक असे आहेत जे घुबडाला अशुभ मानतात. मित्रांनो, घुबड हा एक निशाचर पक्षी आहे जो रात्री उठतो आणि दिवसा भूतकाळात फिरतो. घुबडाची शरीरयष्टी आणि त्याचा आवाज असा आहे की तो पाहिल्यानंतर कोणीही घाबरतो. कदाचित म्हणूनच ते पाहणे हे अशुभ मानले जाते. घुबडाच्या तोंडातून निघणारा आवाज रात्रीच्या शांत वातावरणाला भयावह बनवतो. घुबडाचे डोळे मोठे आणि खूप भयानक असतात आणि ते माणसांसारखे पुढे तोंड करतात. त्यांचे कान देखील मोठे असतात. चेहरा बदामाच्या आकाराचा आहे. घुबड आपली नजर आणि डोळे सर्वत्र फिरवू शकतो. या भयानक दिसणाऱ्या पक्षाचा आवाजही खूप भयानक आहे. तो नेहमी रात्री ओरडतो आणि शिकार करतो. म्हणूनच त्याच्या भयानक स्वरूपामुळे प्राचीन लोक त्याला अशुभ मानत होते. पण मित्रांनो, जुन्या काळातील एका कथेनुसार जेव्हा देवी लक्ष्मी स्वर्गातून पृथ्वीवर येत होती तेव्हा तिने सर्व प्राण्यांमध्ये सर्वात आधी घुबड पाहिले. रात्रीची वेळ असल्याने घुबड हा एकमेव प्राणी होता जो जागृत होता. म्हणून तिने त्याला आपली देवी बनवले. आवाज ऐकणे अत्यंत शुभ मानले जाते. पश्चिम बंगाल, आसाम आणि ओरिसामध्ये देवी लक्ष्मीसोबत घुबडाची पूजा करण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी असे मानले जाते की जर गर्भवती महिलेला घुबड दिसले तर ते शुभ चिन्ह आहे आणि जर घुबडाने तिला स्पर्श केला तर तिचे होणारे बाळ भाग्यवान होते. त्याचप्रमाणे जर घुबड एखाद्या रुग्णाला स्पर्श करून निघून गेले तर त्याचा गंभीर आजार देखील बरा होतो. जर तुम्ही नोकरी, तपासणी इत्यादी महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तुम्हाला घुबड दिसले तर ते देखील शुभ मानले जाते. जर तुम्हाला सकाळी लवकर घुबड दिसले किंवा त्याचा आवाज ऐकू आला तर ते धनलाभ देते. हे शक्तीचे लक्षण आहे, म्हणून घुबड किंवा त्याचा आवाज कधीही दुर्लक्षित करू नये. घुबडाच्या डोळ्यात पाहणे किंवा त्याच्याशी संपर्क साधणे कठीण नसले तरी जर असे घडले तर ते खूप शुभ आहे. तुमच्यावर पैशांचा वर्षाव होणार आहे हे समजून घ्या. त्याचप्रमाणे काही लोक घुबड पाहणे किंवा त्याचा आवाज ऐकणे हे अशुभ मानतात, कारण घुबडाच्या डोळ्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते एकाच वेळी एका डोळ्याने एका दिशेने आणि दुसऱ्या डोळ्याने दुसऱ्या दिशेने पाहू शकते. म्हणूनच असे म्हटले जाते की जर घुबड उजवीकडे पाहत बोलत असेल तर ते शुभ आहे. जर कोणी न पाहता बोलले तर ते शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर घुबड घरावर बसला तर घर उद्ध्वस्त होते. जर घुबड सतत घरावर बसले किंवा रडले तर ते घरासाठी आणि त्यात राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ मानले जाते. त्याचबरोबर पैशाचे नुकसान किंवा मृत्यू होण्याची शक्यता देखील असते. पाहिले तर शुभ आणि अशुभच्या वादात अडकलेला हा पक्षी खूप शांत आहे. तो कोणासाठी वरदान आहे. तो चोवन आणि तत्सम प्राण्यांची शिकार करतो, ज्यामुळे पिकांचे नुकसान होते, परंतु आता तो त्यांची संख्याही कमी होत चालली आहे. तंत्रसाधनेत आणि विशेषतः दिवाळीच्या निमित्ताने देवी लक्ष्मीला प्रश्न विचारण्यासाठी त्याचे कानातले मोठ्या प्रमाणात अर्पण केले जातात. तांत्रिक विधींमध्ये त्याचे नखे, केस आणि पंख वापरले जातात, परंतु असे करणाऱ्यांना हे समजत नाही की घुबड स्वतः देवी लक्ष्मीचे आहे, म्हणून देवी कधीही त्यावर प्रश्न विचारत नाही. जर तुम्हालाही घुबडाचे पंख किंवा नखे खरेदी करायची असतील तर अशी चूक कधीही करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे शास्त्रात या खास पक्ष्यांचे महत्त्व वर्णन केले आहे. तुमच्या घरीही असे पक्षी येतात का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.